माझं नाव आशा पोपट कुंटे आहे. माझ्या ब बचत गटाचं नाव स- समर्थ महिला बचत गट आहे. जे आम्ही इथं जमलेलो आहोत महिला, जिजाऊ महिला बचत गट, सावित्री महिला बचत गट, विठाई महिला बचत गट आणि आदिशक्ती, नारी शक्ती ह्या महिला बचत गटाचे सर्व महिला इथं आलेले आहे. याच्यासाठी आलो का आम्हाला काहीतरी महिलांसाठी उद्योग उद्योजिका म्हणून आमच्या महिला बऱ्याच जणी काम करतात. काहीचं पार्लर आहे, काहीचं मशीन काम करतात. याच्यासाठी आम्हाला काहीतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे शासनाने. याच्यासाठी आम्ही ह्या जे बचत गटाची जी मीटिंग ठेवलेली याची दखल आमची शासनाने घेतली पाहिजे. आणि ह्या लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणीत सगळ्या ह्या त्यांच्यापर्यंत आम्हाला आमची बातमी पोहोचणं गरजेची आहे. याच्यासाठी आमच्या महिलांना काहीतरी उद्योग पाहिजे. या हा कार्यक्रम आम्ही त्याच्यासाठी घेतलेला आहे.
तर या ठिकाणी आपल्याला प्रशासन प्रशासनाकडून काय मागणं आहे आपल्या प्रमुख मागणी?
आम्हाला काहीतरी उद्योजका म्हणून आम्हाला असं महिलांना काहीतरी घरगुती जर काही जर काम भेटलं तर अधिकच चांगलं, कारण छोटे छोटे मुलं आहे त्यांच्याकडं, काही महिला बाहेर नाही पडू शकत, काही घरी बसून मागतात. असं जर आम्हाला काही भेटलं सर्व महिलांना तर आम्हाला खूपच आनंद होईल त्याच्यामध्ये. अशी आमची मागणी आहे शासनाकडे.
आपलं नाव?
आशा कुंटे.
माझं नाव सौ विभावरी विजय मोरे. आम्ही हे महिला बचत गट तयार केले आहे. सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आम्ही महिला बचत गट तयार केले. पण ज्यावेळी आम्ही महिला बचत गट तयार करतो, या महिला आम्ही सर्वजण बँकेत जातो, पण बँकेत त्याची दखल घेतली जात नाही. कारण त्यांना असं वाटतं की बँकेत हे खातं खोलतं आहे म्हणजे हे आमच्याकडनं कर्जच मागत आहे. पण आम्हाला कर्ज नको, पण आमचे साधे खाते तर खोला. चार चार महिने, पाच पाच महिने या बचत गटांचे खाते खोलायला आम्हाला लागलेले आहेत. याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे, त्या बँकवाल्यांनी पण घेतली पाहिजे. आम ते काय त्यांच्या खिशातून आम्हाला पैसा देत नाही आहे, आमचाच पैसा गोळा होणार, तुम्ही आम्हाला देणार, मग आम्हाला तुम्ही का बसवून ठेवता? मग महिला काही काही बचत गट आमचे असे झाले की महिला त्रस्त झाल्या, शेवटी म्हणल्या नको बाई हे बचत गट, आम्ही काय करणार, आम्ही आमचे चार पैसे गोळा करतो, त्याच्यावर आम्ही आमचं मुलांचं शिक्षण असेल काय असेल ह्याच्यातूनच आम्ही पैसे लावतो ना, दोन दोनशे रुपये गोळा करून. मग ह्या महिलांनी मग काय करायचं, मग तिथे बसूनच राहायचं का? मागे आता ह्यांच्या ब तुझ्या बचत गटाचं नाव काय? सावित्रीबाई फुले महिला बचत गट. त्यांनी खातं ओपन केलं, एक हप्ता बी भरला, पण नंतर त्यांचा हप्ताच घेत नव्हते. शेवटी मग त्यांनी मला बोलवलं, मॅडम तुम्ही या. मग मी गेले. मग त्याच्यानंतर त्यांनी परत पैसे तीन तीन महिन्याचे पैसे त्यांचे रुकलेले होते, ते आम्ही तिथे त्यांना विचारणा केल्यानंतर, जाब विचारल्यानंतर ते पैसे भरण्यात गे भरलेले आहे आम्ही. मग याची दखल शासनाने घेतली पाहिजे ना कुठेतरी महिलांसाठी. तुम्ही महिला सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण, मग हेच आहे का महिला सक्षमीकरण? मग तुम्ही आम्हाला मदत करा ना कुठून तरी. आणि ह्या महिला, प्रत्येक महिला उद्योग करतायत, काही ना काही छोटा उद्योग त्यांच्या घरातून चालू आहे. आम्हाला मशनरीला पैसे लागतात, आम्हाला मशनरी जर घेऊन दिले तर आमचा एक छोटेखानी व्यवसाय चालू होतो ना. मग त्याच्यासाठी बँकेने मदत करावी, शासनाने मदत करावी. आम्हाला असं कोणाचं फुकट नको आहे. आम्ही आमच्या वे हप्ते वेळेवर फेडू. त्यांना बँकवाल्यांना वाटतं हे आता हप्तेच भरणार नाही, गेले पैसे घेऊन, पण तसं आमच्याकडनं होत नाही. आमचे पैसे रेग्युलर जातात. आम्हाला त्यांनी लोन उपलब्ध करून द्यावं, त्याच्या त्याच्याप्रमाणे आम्ही आम त्यांचं लोन फेडून, पण आम्ही आमचे उद्योजक केल्यानंतर आमचं तेवढं एक घर सक्षम होतं आहे ना. आता हे चार महिला, चार बचत गटाच्या महिला आहेत, या बे किती महिला झाल्या? चाळीस महिला झाल्या. मग चाळीस महिलांचे चाळीस घरं बसतात ना.
मग ह्याचा विचार शा शासनाने करायला पाहिजे, बँकवाल्यांना बोलायला पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना ही काढलेली आहे, त्याच्यामध्ये आप- आपल्याला काय वाटतं?
लाडकी बहीण जी योजना काढलेली आहे त्याच्यामध्ये बऱ्याच महिला सक्षम झाल्या ना. आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला
आपण तर आता बोलतायत किंवा सध्याला काही केलं नाही, पण लाडकी बहीण योजना काढलेली आहे.
मग लाडकी बहीण योजना काढलेली ते त्या योजनामधून पण छोटे मोठे महिलांनी उद्योग सुरू केले ना. आमच्या पंधराशे पंधराशे रुपये पहिले जे साडेसात हजार रुपये आले, कोणी वडापावची गाडी टाकली, कोणी घरातच बिझनेस चालू केले, कोणी ब्लाऊज पिसाचं चालू केलं, कोणी साड्या आणल्या त्या साडेसात हजारमध्ये, त्या साडेसात हजारमध्ये त्या साडेसात हजारमध्ये कोणी साड्या आणल्या. असे छोटे खाणी घरामध्ये आम्ही व्यवसाय चालू केले. पण काही ज्या महिलांनी त्यांच्या पतीची साथ होती अशा महिलांनी छोटे छोटे वडापावच्या गाड्या लावल्या. मग त्याच्यातून आम्हाला फायदा झाला ना. केला आमच्या लाडक्या भावानी आमच्यासाठी केलं, पण बँक आम्हाला हे त्रास देते ना. मग बँकेचं काय करायचं आम्ही आता तिथे जाऊन समजा भांडलो बोललो तर परत आम्हाला डोळ्यावर धरलं जातं ना. आमचे खातेच ओपन करत नाही ना बँकवाले.
आपलं नाव?
माझं नाव सौ विभावरी विजय मोरे.
प्रमुख मागण्या काय आहे? महिला ग- बचत गट जे आहे आता तुम्ही भरपूर वर्षापासून चालवत आहेत, तर शासनाकडून आपली प्रमुख मागणी काय आहे हे पहिले सांगा.
अ, नमस्कार, मा मी विठाई महिला बचत गटमधून बोलते आहे. आमचं बचत गट ओपन करून पाच महिनेच झाले आहे आणि ते आशा कुंठे काकूच्या मार्गदर्शनात आम्ही बचत गट ओपन केलं. बचत गट म्हणजे अ, काम उद्योग पण आणि सर्व महिला एकत्रित येऊन स्वावलंबी व्हावं ही आमची या ह्या अपेक्षाने आम्ही बचत गट ओपन केलं. आमचं शासनाकडनं एवढंच मागणी आहे की आम्हाला व्यवस्थित जे आम्ही घरी बसून आमच्या मुलांना सांभाळून आम्हाला काम करता येईल ते द्यावी आणि आमचा उद्योग आमच्या घराला थोडंसं काहीतरी मदत व्हावी त्या कामातून, तेवढी अपेक्षा आहे आमची.
आता मदतीसाठी ह्या महिला इथं बचत गट चालू करतात, फक्त आपला घर संसार कसा चालावा म्हणून, पतीसाठी जास्त वजन नाही पडावं त्यासाठी आज महिला सगळे इथं जमलेल्या आहेत आणि त्यासोबत आता सगळ्या महिलांच्या अध्यक्ष आपल्यासोबत आहे. अ, तर ताई, आपण काय बोलणार?
मी हेच सांगणार का आमचे जे महिला अपेक्षाने आज इथं जमा झालो होतो आम्ही, का आम्हाला काहीतरी असा उद्योग द्या जेणेकरून प्रत्येक महिलाच्या घरातली चूल ही चालू राहिली पाहिजे, जेणेकरून तिचा दवाखाना, तिच्या शाळेचा खर्च, जो काही खर्च आहे तो दोघांनी मिळून करावा लागतो सर. तर एक महिला माणूस काहीच करू शकत नाही, त्याच्यासाठी हा महिला बचत गट तयार केलेला आहे आपण. मग ह्या बचत गटातून आपण जर एखादीला जर लागलो तर आपण सावकारकी बंद करणार आहे, तर ही सावकारकी बंद झाली पाहिजे. शासनाने याच्यावर आम्हाला मदत केली पाहिजे, याच्यासाठी हा महिला बचत गट आम्ही केलेला आहे. आणि ह्या पूर्ण महिलांची एकच अपेक्षा आहे का आम्हाला काहीतरी उद्योजका बनवण्यासाठी आम्हाला शासनाने मदत करावी, आमच्यापर्यंत एवढी दखल घेणे हे आम्हाला एवढंच मागणी आहे शासनाकडे. आणि हे हात जोडून विनंती आहे शासनाला का आमच्या महिलांची दखल घ्यावी.
छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क, धन्यवाद. बचत गटामध्ये किती वर्षापासून काम करतायत आणि आपल्या ताई बहिणींना, महिलांना आपली काय मागणी आहे की प्रशासनाने काय मागणी म्हणजे तुमच्याकडे काय?
माझं काय म्हणणं आहे, आमच्या बचत गटासाठी काहीतरी अनुदान केलं पाहिजे.
नाही, आमचं म्हणजे काय, आता बचत गट तर भरपूर सगळ्या महिलांचे आहे. हां, मग आपला ना काही
सर्वांचं आपलं सर्वांचं म्हण म्हण महिलांचं म्हणणं आहे की बचत गटाला काहीतरी अनुदान केलं पाहिजे, काहीतरी कामधंदे दिले पाहिजे, काहीतरी व्यवसाय दिले पाहिजे, अशा गोष्टी केल्या पाहिजे. आणि बँकेने पण त्यासाठी आम्हाला प्रोत्साहित केलं पाहिजे की हा आम्ही तुम्हाला कर्ज देऊ की तुम्ही हे करा आणि तुम्ही टप्प्याटप्प्याने फेडा, आणि आम्ही तर फेडणारच आहे.
नाही, बँकेकडून म्हणजे तुम्हाला काय त्रास होतोय?
पण हे बँका आमच्यावाले खाते ओपन करीत नाही आहे. केले तरी ते बंद पाडी द्या, एक हप्ता घेता नंतरून बंद पाडून देता. मग हे असं करायला पाहिजे नाही ना बँकांनी. आम्ही पै पै करून गोळा करतो ना, हां, कष्ट करतो, हे करतो, पण हे बँकांना कळत का नाही? हां, प्रत्येक वेळेस ते नाहीच म्हणता हप्ता घ्यायला. हां, प्रत्येक वेळेस आम्ही उभं राहतो, त्यांनी नाहीच म्हणणार, याला अर्थ नाही ना.
नाही, म्हणजे आपला आरोप कोणावरती, बँकेवरती का शासनावरती?
दोघांबरोबर. बँकेवर जास्त आहे, शासनावर एवढा तरी नाही आहे, कारण की त्यांनी आम्हाला केलं आहे. तर बँकेने आम्हाला सपोर्ट दिलेला नाही आहे. बँकेने आम्हाला सपोर्ट द्यावा एवढीच आमची इच्छा आहे.
आपलं नाव?
रुपाली खराडे.